सत्ता येण्यासाठी ही माझी कविता. मोर्चे काढून आंदोलनं करून, मोर्चे काढून आंदोलनं करून भावनिक समाधान झाले जनतेचे. मोर्चे काढून आंदोलनं करून भावनिक समाधान झाले जनतेचे, पण या समाधानातून सत्ता का मिळाली नाही? पण या समाधानातून सत्ता का मिळाली नाही? का विखुरला इतका समाज? का विखुरला इतका समाज? सत्ता प्राप्त करणे प्रत्येकाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. सत्ता प्राप्त करणे प्रत्येकाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. रमाईनगर, खैरलांजी, सोनई, खर्डा घडतच आहेत. रमाईनगर, खैरलांजी, सोनई, खर्डा अजूनही घडतच आहेत. याचं सोयर सुतक नाही स्वार्थी समाज नेत्याला. याचं सोयर सुतक नाही स्वार्थी समाज नेत्याला. मग येणारी नवपिढी माफ करेल का या नेत्याला? मग येणारी पिढी खरंच माफ करेल का या नेत्याला? नको तो जथा, नको तो जथा आणि नको त्या व्यथा. नको तो जथा आणि नको त्या व्यथा. मरगळलेल्या मनाला झटकून टाका, मरगळलेल्या मनाला झटकून टाका. आणि एक संघ व्हा, आणि एक संघ व्हा तुमची आमची सत्ता येण्यासाठी. आणि एक संघ व्हा तुमची आमची सत्ता येण्यासाठी, तुमची आमची सत्ता येण्यासाठी.